मंदिराचे पावित्र्य, मांगल्य, शिष्टाचार, संस्कृती जपण्यासाठी नागपूरनंतर आता अमरावती येथील अनेक मंदिरांनी वस्त्रसंहिता लागू करण्याचा निर्णय घेतलेला आहे. यापूर्वी जळगाव येथे चार आणि पाच फेब्रुवारी दोन हजार तेवीसमध्ये मंदिरे आणि धर्मपरंपरा यांच्या रक्षणार्थ झालेल्या राज्यस्तरीय महाराष्ट्र मंदिर न्यास परिषदेत उपरोक्त ठराव संमत करण्यात आलेला होता. तसेच अमरावती येथे झालेल्या प्रांतीय हिंदू राष्ट्र अधिवेशनामध्ये याविषयी चर्चा आणि ठराव संमत झाला होता. त्यानंतर हिंदुत्वनिष्ठांच्या बैठकीमध्ये सुद्धा याविषयी निश्चय झाला. त्यानंतर महाराष्ट्र मंदिर महासंघाचे समन्वयक सुनील वरघट यांच्या उपस्थितीत झालेल्या बैठकीनंतर श्री महाकाली शक्तिपीठ येथे एक पत्रकार परिषद घेण्यात आली. त्यामध्ये अमरावती येथील श्री अंबादेवी संस्थान, श्री महाकाली शक्तिपीठ, श्री बालाजी मंदिर, श्री पिंगळादेवी देवस्थान, श्री संतोषी माता मंदिर, श्री आशा मनीषा देवी संस्थान, श्री लक्ष्मीनारायण देवस्थान, श्री शेतुतबाग हनुमान मंदिर, श्री दुर्गामाता मंदिर, वैष्णोधाम या मंदिरांसह संपूर्ण अमरावती जिल्ह्यातील पंचवीस मंदिरांमध्ये येत्या दोन महिन्याच्या कालावधीत वस्त्रसंहिता लागू करण्याचे घोषित करण्यात आलेले आहे. ज्यामध्ये महाराष्ट्र शासनाने वर्ष दोन हजार वीसमध्ये राज्यातील सर्व शासकीय कार्यालयात वस्त्रसंहिता लागू केली. तसेच देशातील अनेक मंदिरे, गुरुद्वारा, चर्च, मशीद आणि अन्य प्रार्थनास्थळे, खाजगी आस्थापने, शाळा, महाविद्यालय, न्यायालय, पोलीस आदी सर्वच क्षेत्रात वस्त्रसंहिता लागू आहे. तसेच मंदिरांमध्ये सुद्धा वस्त्रसंहिता असावी असे मत यावेळी महाराष्ट्र मंदिर महासंघाचे समन्वयक सुनील वरघट यांनी व्यक्त केले.
महाराष्ट्रामध्ये अनेक मंदिरांमध्ये वस्त्रसंहिता लागू झाल्यानंतर महाराष्ट्रातले काही राजकीय मंडळी त्या वस्त्रसंहितेला विरोध करतायत, त्याची खिल्ली उडवतायत आणि त्याच्याबद्दल मात्र टीका टिप्पणी करताना दिसतायत. कालच महाराष्ट्रामध्ये माननीय छगन भुजबळ यांनी एक वक्तव्य केलं की मंदिरातल्या वस्त्रसंहितेचे नियम लागू करत असताना मंदिरामध्ये असणाऱ्या त्या ठिकाणच्या पुजाऱ्यांचं किंवा ते ब्राह्मण मंडळी ते उघडे बंब बसलेले असतात आणि हा मूर्खपणा आहे. या ठिकाणी मला हिंदू जनजागृती समितीच्या त्यांना सांगायचं आहे की ज्यावेळेस कुठलाही मुसलमान जगभरातला मक्का मदिनेमध्ये जातो, त्या ठिकाणी काबाचं दर्शन घेण्यासाठी तो अर्ध्या वस्त्रामध्येच असतो, वरची वस्त्र घातलेली नसतात. या ठिकाणी तुमची बोलण्याची हिंमत होते का? मुस्लिम महिलांची इच्छा असू दे किंवा नसू द्या, त्या ठिकाणी त्या बुरखा घालतात, त्याबद्दल तुम्ही अजिबात बोलत नाही, त्या ठिकाणी गप्प बसता. परंतु हिंदू धर्मातल्या प्रथा परंपरा आल्या की त्या ठिकाणी मात्र गळे काढले जातात. एकीकडे हिजाबचं समर्थन करायचं आणि दुसरीकडे मात्र या वस्त्रसंहितेला विरोध करायचा, हा दुटप्पीपणा आहे. आणि येणाऱ्या काळात अशा राजकारण्यांना आणि अशा मंडळींना जनता धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. हिंदू जनजागृती समितीच्या वतीने आणि अनेक संघटनांच्या वतीने मी आवाहन करतो की मंदिरामध्ये जी वस्त्रसंहिता ड्रेस कोड लागू केलेला आहे त्याचं आपण पालन करावं आणि देवाच्या कृपेस पात्र व्हावं.
यावेळी श्री संतोषी माता मंदिराचे अध्यक्ष जयेश राजा, बालाजी मंदिर जयस्तंभ चौक येथील श्री राजेश हेडा, श्री पिंगळादेवी संस्थान नेर येथील पिंगळाईचे अध्यक्ष विपिन पाखोडे.
ज्या ठिकाणी पत्रकार परिषद झाली आहे त्या पत्रकार परिषदेमध्ये सर्वानुमते सर्व विश्वस्त या ठिकाणी आलेले होते आणि या ठिकाणी एकमताने निर्णय झाला आहे की उद्यापासून, काही मंदिरामध्ये तर आजपासूनच सुरुवात झालेली आहे. खरं तर मी त्यांचं मनापासून अभिनंदन करते.
<clears throat> काल आमच्या इथे शंकराचार्य आले असल्यामुळे थोडा एक दिवस आमचा उशीर होतोय, पण आम्ही सुद्धा अंबादेवी संस्थान एकविरा देवी आम्ही सुद्धा हा निर्णय घेतलेला आहे की आपण सुद्धा ही जी प्रथा आहे, चांगली प्रथा आहे, आपल्या संस्कृती हिंदू संस्कृतीप्रमाणे आपलं जे मंदिराचं पावित्र्य आहे, मांगल्य आहे, हे जपण्याकरता अंगभर कपडे असले पाहिजे तरच अंबादेवीचं किंवा कुठल्याही मंदिराचं, मी अंबादेवीच्या बाबतीतच नाही बोलणार, तर जेवढे काही असंख्य मंदिरं आपल्या अमरावतीमध्ये आहे किंवा महाराष्ट्रामध्ये आहे त्या सर्व मंदिरामध्ये सर्व भक्तांनी अंगभर कपडे, आमच्या विदर्भाचा शब्द आहे, अंगभर कपडे घालून जावं, एवढीच मी सर्व भक्तांना नम्र विनंती करते. आणि <clears throat> खरोखरच मला मान्य आहे आणि मला माहीत आहे की माझे जे भक्तगण आहे, ज्यांच्या श्रद्धा भावना या देवाप्रती जुळलेल्या आहे, ते नक्कीच याचं पालन करतील. कुठलाही आम्हाला त्रास होणार नाही, अगदी सहजपणे हा निर्णय आमचा लागू होईल एवढंच या ठिकाणी सांगते. आणि पुन्हा एकदा भक्तांना विनंती करते की या नियमाचा आपण पालन सर्वांनी करावं.
देवस्थान सेवा समितीचे सचिव अनुप जयस्वाल, श्री दुर्गामाता मंदिर वैष्णोधामचे नंदकिशोर दुबे, हिंदू जनजागृती समितीचे विदर्भ समन्वयक श्रीकांत पिसोळकर हे उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन हिंदू जनजागृती समितीचे जिल्हा समन्वयक निलेश टवलारे यांनी केले.
की जय, गौ माता की जय. आज श्री महाकाली माता के आशीर्वाद से और हिंदू जन जागृति के लिए आज हम लोगों ने जो प्रेस कॉन्फ्रेंस और जो पत्रकार परिषद ली है और हम लोगों के यहाँ पे जो पत्रकार भाई बंधु आए हुए हैं, सभी चैनल आए हुए थे, इसके लिए हम लोग माता के आशीर्वाद से इनका मैं महाकाली माता शक्तिपीठ की ओर से हार्दिक अभिनंदन करता हूँ. और माता के आशीर्वाद से आज जो हम लोगों ने हिंदू जन जागृति के हिसाब से जो प्रोग्राम लिया है यहाँ पे प्रेस कॉन्फ्रेंस, वो इस कारण प्रोग्राम लिए हम लोगों ने कि जो हमारी बेटियाँ, जो हमारी लड़कियाँ, जो हमारी माताएं बहनें जो हर मंदिर में जाते हो तो हर मंदिर में जाते हो तो आज हमको हमारा सौ कौन से स्वरूप से जाना चाहिए. आज हम लोगों को जो हमारे घर में जो हमको संस्कार मिले हुए हैं, कुछ तो भी संस्कार हमारे को बदलने का है. सिर्फ मंदिर में जाने के लिए कौन से अपने को वस्त्र धारण, भारतीय वस्त्र धारण कैसे अपने को पहनने का है, उस वस्त्र धारण आप लोग पूरा ड्रेस, आप लोग पूरा ड्रेस पहन के आइए, ऐसा हाफ ड्रेस ना पहनिए. यह हम लोगों हमें हम सभी मंदिर मंदिरों के मंदिरों से हम लोग सभी हमारे माताएं बहनों से ये निवेदन करते हैं कि हम हमारे महिला माताएं बहनें, हमारी लड़कियां, हमारी बेटियां जो जो मंदिर में दर्शन करने जाते हैं वो पूरे के पूरे भरपूर ड्रेस पहन के जाइए. यह हम लोग हम लोगों की आपसे नम्र निवेदन है. जय महाकाली माता की.
Vidarbha news bureau, Amravati.